Geo Marathi, ते धडक ते धडक.
गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर. मोफत मोफत मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ पंधरा हजार रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी वीस किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. विट्यातील प्रभाग क्रमांक तेरा मधील चित्र देखील जवळजवळ फायनल झालंय. प्रभाग क्रमांक तेरा मधून भाजपने तगडा उमेदवार मैदानात उतरवलाय. एकीकडे प्रशांत कांबळे विरुद्ध भालचंद्र कांबळे आमने सामने आलेत, तर दुसरीकडे ॲडव्होकेट तानाजी जाधव यांच्या पत्नी उमा जाधव यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. त्यामुळे प्रभाग क्रमांक तेरा मध्ये दोन्ही गटाकडून टाईट यंत्रणा लावण्यास सुरुवात झाली आहे. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
विट्यातील प्रभाग क्रमांक तेरा मधून सर्वसाधारण महिला आणि अनुसूचित जाती असे आरक्षण असताना शिवसेनेकडून अनुसूचित जाती गटातून भालचंद्र कांबळे यांची उमेदवारी फायनल झाल्यानंतर भालचंद्र कांबळे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यानंतर भाजपकडून अनुसूचित जाती गटातून भालचंद्र कांबळे यांचे थोरले बंधू आणि माजी नगरसेवक प्रशांत कांबळे यांना मैदानात उतरवून मोठी खेळी केली आहे. यानंतर प्रभाग क्रमांक तेरा मधूनच भाजपने सर्वसाधारण महिला गटातून ॲडव्होकेट तानाजी जाधव यांच्या पत्नी उमा जाधव यांच्या रूपात आणखीन एक तगडा उमेदवार मैदानात उतरवला आहे. तर शिवसेनेकडून प्रभाग क्रमांक तेरा साठी सर्वसाधारण महिला गटातून प्रीती कन्हैया पवार यांच्या नावाची देखील चर्चा आहे. बघूया उमेदवारीनंतर ॲडव्होकेट तानाजी जाधव नेमके काय म्हणतायत.
निवडणुकीसाठी माझी पत्नी सौ उमा तानाजी जाधव ही भाजपतर्फे आज आम्ही उमेदवारी अर्ज दाखल करतोय. या प्रभाग नंबर तेरामधून सर्वसाधारण महिला या गटातून हा आमचा उमेदवारी अर्ज आम्ही भरतोय. आम्ही ही जी उमेदवारी करतोय ही प्रभागाच्या विकासासाठी व प्रभागातील लोकांच्या संपूर्ण विकास करून त्यांचं जीवनमान उंचावण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहे. तसंच आजच्या या घडीला जर विचार केला तर संपूर्ण भारतामध्ये एक भाजपचं मोठ्या प्रमाणात असं वलय निर्माण झालेलं आहे, अर्थात वारं तयार झालेलं आहे. आजच बिहार निवडणुकाचा जो निकाल आलेला आहे त्यामध्ये भाजपनं अत्यंत चांगल्या पद्धतीनं संपूर्ण बहुमत संपादन करून आपल्या संपूर्ण देशामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम चालवलेलं आहे. तसंच विटा नगर परिषद विटा ही पहिल्यांदाच भाजपच्या चिन्हावर आपले आपण लढवतोय आणि जो देशाचा विकास चांगल्या पद्धतीनं झालेला आहे तसाच विकास विटा शहराचा आम्ही करण्यासाठी प्रयत्नशील राहू. तसेच आमचा जो प्रभाग नंबर तेरा आहे, गांधीनगर, मायाकनगर आणि बजरंगनगर, तसेच शिंदे वस्ती आणि कदममळा, तसेच आणखी काही छोट्या मोठ्या वस्त्या असतील त्या वस्त्यावरील वाडी वस्त्यावरील सर्व लोकांचे स जे काही प्रश्न असतील ते सोडवण्यास प्राधान्य मी देणार आहे. आमची पत्नी त्यासाठी प्राधान्यानं काम करणार आहे. तसेच गावातील लोकांचं जीवनमान उंचवण्यासाठी वेगवेगळ्या काही शासकीय योजना असतील, त्यांचं वैयक्तिक कामं असतील, त्या सर्वांना न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. आणि त्या सर्वांसा त्या सर्व गोष्टींसाठी व लोकांना चांगली सेवा देण्यासाठी आणि शंभर टक्के चोवीस तास उपलब्ध असणारे जी उमेदवार आहे आणि तशी ती उच्च वि विद्याविभूषित आहे व या चांगल्या पद्धतीने आम्ही गावचा विकास करू त्यासाठी ही उमेदवारी आहे.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.